मोची चर्मकार समाज गुरु रविदास विचार मंच धुळेतर्फे मोची चर्मकार समाजविद्यार्थीपालकसंमेलन व शिक्षण संस्कार परिसंवाद कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की देवपूर विष्णू नगरात संत रविदास समाज मंदिर भवनात आज दिनांक 5 जून 2024 रोजी सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेच्या कालावधीत मोची चर्मकार समाज गुरु रविदास विचार मंच धुळेतर्फे मोची समाजातील विद्यार्थ्यांसाठी बाल शिक्षण संस्कार शिबिर 2024-25 चे आयोजन करण्यात आले. त्यात दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील समाजातील उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. शिबिरात माहिती, ज्ञान व मनोरंजनाच्या विविध माध्यमातून बौद्धिक व आधारावर शिक्षण संस्कार या विषयावर परिसंवाद घेण्यात आला. 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे सदर हे परिसंवाद विषय असून सदर हे घेण्यात आले. तर परीक्षांमध्ये अपयश आल्यानंतर विद्यार्थी हताश होतात. अशा विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन करून त्यांच्यातील आत्मविश्वास वाढवण्याचे कार्य या माध्यमातून करण्यात आले. तर 10वी बोर्ड परीक्षेचा तणाव न घेता अभ्यास पद्धतीबाबत मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात आले. अभ्यासातील वैयक्तिक सुनील केसावलेकर यांनी सविस्तर अशी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सहभागी विद्यार्थ्यांना या ठिकाणी शालेय उपयोगी वस्तू भेट म्हणून देण्यात आल्या. तर या शिबिराचा लाभ मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी घेतला. यावेळेस पालकवर्ग देखील उपस्थित होता. तर मान्यवरांसह गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. तर कार्यक्रमासाठी अध्यक्ष कन्हैया साखरे, संजय केसावलेकर, अजय पानसे, मोहन परदेशी, भारत शिंदे, पंकज बर्वे, मनोज सूर्यवंशी, भूषण शिंदे, लक्ष्मण चित्ते, अभिषेक चत्रे, हर्षल बर्वे, मानसी बर्वे, रेणुका गांजरेकर, पायल शिंदे, टीना बर्वे, उर्वशी चत्रे, प्रेरणा चत्रे, कोमल बर्वे, स्वाती अगलकर, सामा जवारकर केसावलेकर आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
भाऊ. हां.
माझे नाव कन्हैया श्यामलाल साखरे, गुरुदास विचार मंच धुळे महाराष्ट्र नियोजित शिक्षण पालक संस्कार बाल संस्कार शिबिर हे आज धुळे शहरामध्ये मोची समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी ठेवलेलं आहे आणि विद्यार्थ्या 5वी ते 7वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा पहिला सत्र हा आता सुरू आहे. दुसरा सत्र मागच्या वर्षी घेतलेला आम्ही शिक्षण संस्कार परिसंवाद शिबिर यातील 22 विद्यार्थी हे उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन घेऊन चांगला मार्क घेऊन पास झालेले आहेत. त्या विद्यार्थ्यांचा गुरुदाजी विचार मंचतर्फे गौरव पुरस्कार करण्यात येणार आहे आणि त्यांना विचार मंचतर्फे काय स्कॉलरशिप वगैरे काय देता येईल का समाजातील लोकांकडनं घेऊन ते सुद्धा आम्ही हे करून विद्यार्थ्यांना पाठबळ देण्याचं काम करणार आहोत. आणि विद्यार्थी दहावी विद्यार्थी कमी मार्क मिळाल्याने डिप्रेशनमध्ये जातात, तर ते डिप्रेशन होऊ नये त्याबद्दल आम्ही इथं मार्गदर्शन देतो. दहावीच्या पुढे करिअर मार्गदर्शन हे सुद्धा या मंचातर्फे त्यांना दिलं जातं. आता याच्यानंतर दुसऱ्या सत्रात प्रमुख उपस्थिती बोलवून दहावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार समारंभ आणि मान्यवरांचा सत्कार आणि विचार मंचाची भूमिका याच्यात स्पष्ट केली जाईल. गुरुदास विचार मंच याच्या जो खर्च असतो तो खर्च स्वयं उचलतो, कोणाकडनंही एक रुपया न घेता. आणि शिवाय आम्ही सर्व वर्कर मिळून हे काम करतो. कुठल्याही दुसऱ्या लोकांना कामावर लावून न घेता आम्ही आमच्याच आयोजकांकडनं हे सर्व कार्य केलं जातं आणि समाजातील लोक याच्यामध्ये स्वयंस्फूर्त होऊन सहभागी घेऊन तेही याच्यामध्ये सहभाग घेतात, तेही आम्हाला याच्यामध्ये पाठबळ लावतात. पण आर्थिक मदतीमध्ये गुरुदास विचार मंच जेवढेही 25 सदस्य आहेत ते सर्व मिळून हा खर्च उचलतात आणि जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना ज्याला काही गरज भासल्यास त्याला त्याची पूर्ततासुद्धा विचारमंचाकडून केली जाईल. हे आमच्या विचारमंचाचं ध्येय आणि धोरण आहे.